काय भाव गेला दादा आज?
आज 2000 पर्यंत.
बीट का गाजर?
बीट बीट.
बीट. कोणती व्हेरायटी?
ही रॉयल रेड.
रॉयल रेडी, नवीनच व्हेरायटी रॉयल रेड हे आहे का?
हो. 200 रुपये द्या.
<laughs> तुम्ही काय आणलं?
बीटच आहे.
बीटच आहे का? काय भाव गेला सांगा ना.
500 घ्या. यांचं 1850 घ्या.
1850. ठीक आहे, चला बरं आहे. नमस्कार दादा, काय आणलं होतं आज? बीट का? 1775ला क्विंटल. जरा अजून अजून काय आणलेलं आहे दुसरं काही?
नाही नाही, बीट. नशिबाच्या पुढं कोण नाही गेलं. तुम्हाला एक सांग का, रात्री 3 लाईनी होत्या.
आजचे गाजराचे बाजारभाव झालेले आहेत 1300 रुपये क्विंटल. आवक पाहू शकता मित्रांनो. आजचे कोबीचे बाजारभाव झालेले आहेत हायेस्ट बाजारभाव 10 रुपये किलो, 1000 रुपये क्विंटल. आवक पाहू शकता मित्रांनो, एकच लाईन आहे. वालवड 1400 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत आहेत
बाजार भाव 14 रुपये.
तुमचा? हायेस्ट 1400 रुपये क्विंटल. लेबल आहे का बघू तर. 1400 रुपये क्विंटल, 14 रुपये म्हणजे वाल पापडी.
क्या भाव किसका? हमारा तो कम गया यार.
किती गेला तुमचा?
10 रुपये.
कोणता माल आहे? वाल पापडी. तुम्ही काय आणलं दादा? काय भाव गेला? अच्छा अच्छा, इकडे आहे ना जरा. ओ इकडे पहा.
माल यांना घे.
ओ सांगा ना, काय भाव गेला म्हटलं? काय भाव गेला आज?
भाव काय 12 गेलाय.
कोणता वाल? चायना वाल, म्हणजे वाल पापडी म्हणून आपण याला वाल पापडी. 1200 रुपये क्विंटल. कुठले दादा, कोणत्या गावचे तुम्ही? दिंडोरी तालुका. ठीक. कुरमुरा वाल ना? अच्छा अच्छा. हायेस्ट जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत आहे कुरमुरा वालचा? जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत ऐकला?
1700.
1700. ठीक आहे. हा गेलेला आहे 1550 कुरमुरा वाल. आणि दादा कमीत कमी?
1700 कमीत कमी.
नाही, तो जास्त झाला ना.
कमीत कमी तर 1200 1300.
1200 1300. ठीक.
घेवण्याची आवक तर कमी आहे. 2800 रुपये क्विंटल. दादा, व्हेरायटी कोणती?
सीझनटा.
काय म्हटले? सिजंटा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
पहिलाच कुडाव, पहिलाच कुडाव.
पहिला खुडा आहे तुमचा, पण भाव कुठपर्यंत ऐकला तुम्ही आज?
3500 पर्यंत आहे ना.
3500पर्यंत. आणि कमीत कमी दादा?
कमीत कमी 1700.
1700 1800. ठीक आहे, धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 2350 रुपये क्विंटल. द्या त्यांना. झालं झालं त्यांचं. व्हेरायटी कोणती दादा?
हा, मोनिका.
व्हेरायटी कोणती? मोन्या का?
हा, विकॉल मधला.
काय विकॉनमधला?
विकॉल. हा.
ओके.
नाही, असं
भावच नाही.
455 रुपये. जास्तीत जास्त भाव काय झालेला आहे शेपूचा?
1000 रुपयापर्यंत आहे.
1000पर्यंत आहे. ठीक आहे, 455. बापा, माल तर एकदम भारी आहे.
आवाजावरून ओळखला मी बरं का, माणसाचा आवाज एकदा जर ऐकला ना मी अर्ध्या रात्री ओळख.
हो हो हां, 450 गेली बाई, 4.5 रुपये जुडी.
कालच्या 2-3 दिवस चांगली गेली ती, आज कमी गेली.
अच्छा, जास्तीत जास्त बाजारभाव जास्तीत जास्त किती? 1000 रुपये.
1000 1100 आहे.
आणि मेथीचे काय भाव आहेत?
मेथी 300 200 पासून तर 1000पर्यंत.
200पासून 1000पर्यंत. कुठले दादा तुम्ही? गाव कोणतं आपलं?
ढकांबा.
डकांबे. सुनील दात्रक भाऊच्या गावचे.
आमचे बाचेच आहे ते.
सुनील दात्रक भाचे आहेत का?
ते बाचेचे त्यांच्या मामाचे आम्ही.
तेच म्हटलं. ठीक आहे, ओके, धन्यवाद दादा.
ते संध्याकाळचं घेत आहे ना.
आहे का दादा? द्या ना. गावठी नाही? 1200 रुपये शेकडा हायेस्ट बाजारभाव. द्या ना लेबल एकदा. 1200 रुपये. कमीत कमी भाव कुठपर्यंत झालेले आहेत गावठी कोथिंबीरचे? 800, 700. आणि याच्यावरती गेली का अजून? नाही ना? ठीक. अच्छा, हायेस्ट बाजारभाव झाले 1200 रुपये शेकडा.